नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी असा घेऊन आली आहे की ही माझ्याकडे पैठणी साडीवरचा blouse पीस आहे आणि याच्यावरती तुम्ही हाताने वर्क करू शकता, ते पण रिंगला कापड न लावता. तर असं मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कसं करू शकता आणि ते पण आपल्या साध्या सुईनं, जे की आपण हातशिलाईला वगैरे सुई यूज करतो किंवा गळ्यातलं गाठायला पण सुई यूज होते ना, तर त्या सुईनं. आणि गळ्यातलं गाठायची सुई वगैरे तर घरोघरी असतेच आणि आपला साधा मशीनचा धागा आणि पाच म्हणजे वीस रुपयामध्ये तुम्ही पूर्ण स्लीव्जला वर्क करू शकता, कारण की दहा रुपयामध्ये शुगर बीट्स भेटतात आणि एक मोठ्या मण्यांची लाईन पण पाच दहा दहा वीस रुपयामध्ये भेटून जाऊ शकते. <clears throat> तर त्यामुळं मग तुम्हाला खूप कमी खर्चात आज खूप सुंदर असं बुट्टी वर्क सांगणार आहे मी, की जे तुम्ही घरी बसल्या बसल्या एक दोन तासामध्ये इझिली करू शकता. तर हे बघू शकता, हा पैठणी साडीवरचा blouse पीस आहे आणि याच्यावरतीच मी तुम्हाला दाखवणार आहे. हा माझ्या कस्टमरचा blouse पीस आहे आणि याचा बॅक पार्ट तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर अशी डिझाईन बनवली. आणि आता आपण ह्या बुट्टी ज्या आहेत ना, तर त्या स्लीव्जला साध्या सुईनं कशा बनवायच्या हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला आधी त्याच्या आधी बॅक पार्ट दाखवते. इथं हे बघू शकता, हा फ्रंट पार्ट. हे सगळं आपल्या चॅनलवरती डिझाईन अवेलेबल आहे. खूप सुंदर फिनिशिंगमध्ये डिझाईन झालेली आहे. ही कशी बनवायची हे मी पूर्ण डिटेल्समध्ये तिथे सांगितलेले आहे. व्हिडिओ अपलोड झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर आता मी तुम्हाला स्लीव्हचं दाखवते की स्लीव्हची डिझाईन कशी बनवायची ती. तर इथं बघू शकता तुम्ही, आता ही स्लीव्ज आहे. तर मी तुम्हाला आता माप कसं घ्यायचं ते पण सांगते आणि प्लस हे पण सांगते की वर्क कसं करायचं. चला मग सुरू करूया. आता तुम्ही हे पाहू शकता, एक साईड जी आहे तर ती आपली बॅक पार्टच्या एक साईडचा जो काट आहे पैठणी साडीचा तो आपण बॅक पार्टसाठी यूज केलेला आहे. इथं पाठीमागचा गळा केला आहे आणि आता आपल्याला एक साईड जी आहे ना तर ती स्लीव्हसाठी असते. तुम्ही जर blouse शिवत नसाल तर त्यासाठी तुम्हाला सांगतेय की आपली एक साईड जी आहे ना तर ती स्लीव्हसाठी वापरायची असते. याच्यामध्ये आपल्याला दोन्ही पण स्लीव्ज बनवायचे असतात. तर तुम्ही टेलर जरी नसाल तरी पण तुम्ही हे करू शकता, काहीही नॉलेज नसलं ब्लाऊजचं तरी पण. तर इथं बघू शकता, हा blouse पीस आहे. मी याला डबल फोल्डमध्ये असं करून घेतलं आहे, डबल घडी घालून घ्यायची. आणि आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक सेंटर आहे, इथे एक मार्क करायचा आहे, इथे एक मार्क करायचा आहे आणि आता आपल्याला इथं पण एक मार्क करायचं आहे. म्हणजे हे दोन्ही साईड धरायच्या इथं अशा आणि इथं बरोबर सेंटरला इथं मार्किंग करून घ्यायची. म्हणजे ह्या साईडला पण मार्किंग आली पाहिजे आणि आता तीच मार्किंग इथं पण आली पाहिजे ह्या साईडला पण. आणि आता हे मापाचं blouse आहे, तुमच्याकडे तुमचा कोणता पण मापाचा blouse असेल त्यानुसार तुम्ही स्लीव्ज घेऊ शकता. तर इथं काय करते मी, फक्त स्लीव्जचं माप घेते. तर इथं काय करायचं, हे जे आहे ना आपलं इथं एवढं त्यांनी शिलाईमध्ये जाण्यासाठी ठेवलेलं असतं, तर एवढं सोडून द्यायचं आहे. आणि हे गोल्डन कलरचं आहे ना, इथून वरती आपण माप टाकून घेणार आहे. तर इथं बघू शकता, इथून बरोबर सेंटर आहे आपलं हे.
आणि इथं पण सेंटरवरतीच हे शोल्डर जे आहे ना तर ते बरोबर इथं सेंटरवरतीच आलं पाहिजे. आता इथं मी एक आडवी खून करून घेते, म्हणजे आपल्या इथपर्यंतच वर्क करायचं, याच्यावरती करायचं नाही आहे. आणि बरोबर असं तर आणि इथे एक खून करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, हा मोंड्याचा भाग आहे, इथं बाही संपतीये, इथे एक खून करून घ्यायची आणि असं पण परत करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला वर्क जे आहे ना तर ते एवढ्याच स्पेसला करायचं ह्या साईडने. आणि आता हेच उचलायचं आणि इकडं टाकायचं असंच. तर आता इथं पण बघू शकता हे बरोबर सेंटर आहे, तर ह्या सेंटरवरती हा सेंटरचा भाग ठेवला आणि इथं ह्या सेंटरवरती हा ठेवला, म्हणजे बरोबर हे मधी सेंटरवरती ठेवलं आहे. परत ह्या साईडला पण इथं खून करून घ्यायची आणि इथं पण मोंड्याच्या साईडला पण खून करून घ्यायची. आणि इथं तर आपण ऑलरेडी केलेली आहे. तर इथं आपलं स्लीवचं माप जे आहे ना तर ते टाकून झालेलं आहे. तर हे बघू शकता इथून अशी एक खून मारून घेतली. त्यानंतर ही जी लाईन आहे ना तर ती ही ह्या लाईनला मिक्स करायची आणि परत हे असं थोडंसं डॅ डॅब डॅब करून हे असं करायचं, जास्त पण करायचं नाही जेणेकरून परत निक जास्त मग ते बकबक वाटतं. त्यासाठी फक्त मी ह्या स्लीव्जला का डार्क केलं आहे तर आपल्याला ही स्लीव्ज इथं मार्किंग करून घ्यायची आहे त्यासाठी. तर आता मी इथं काय केलं, इथं ही मार्किंग झालेली आहे आपली, आता आपल्याला ह्या साईडला मार्किंग करायची आहे. तर मी लगेच इथं याच्यावरती असं फोल्ड करणार. तर हे बघू शकता आपली मार्किंग जी आहे तर ती आतल्या बाजूला गेलेली आहे. आणि हा सेंटर पॉईंट घे पाहायचा, तो बरोबर खालचा आपण जो इथं सेंटर दिला होता ना त्या सेंटरला हा सेंटर ठेवायचा आणि हे काठ जे आहेत तर ते व्यवस्थित असे जुळवून ठेवायचे, हे खालीवर झाले नाही पाहिजे, एकावर एकच आले पाहिजे. आणि इथं असं करायचं आणि त्यानंतर फक्त असं डॅब डॅब करून घ्यायचं. तर इथं बघू शकता एकदम थोडंसं लाईट लाईट मार्क झालेलं आहे. तर हे जे लाईट लाईट आहे ना तर हे कॅमेऱ्यात दिसतं का नाही दिसत तुम्हाला मला माहीत नाही, पण इथं मला दिसतंय. त्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडं मग त्यावरती आपण थोडंसं डार्क करून घ्यायचं जेणेकरून फक्त आपल्याला ओळखलं पाहिजे, जास्त डार्क करायचं नाही. इथं बघू शकता असं या प्रकारे. आणि आता ह्या स्लीव्जला आपण अगोदर वर्क करू, म्हणजे एकीला करू एकीला नंतर करू. तर इथं बघू शकता आता इथून सेंटर आहे आपलं, तर इथून मी काय करते, तुम्ही टेप पण घेऊ शकता, तर असं टेपनी पण मेजरमेंट टाकू शकता की आपल्याला किती इंचावरती बुट्टी द्यायची, किंवा मग असं बोटानं वगैरे पण दिलं तरी पण चालेल. आता इथून आपलं ब्लाऊजची बाही स्टार्ट होतीये, हे आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार, तर त्यासाठी तुम्ही इथं आणि हा बरोबर सेंटर आहे तर सेंटरवरतीच देऊ शकता अगोदर. तर इथं एक दिला मी, त्यानंतर परत इथं दोन इंचावरती दिला, परत सॉरी दोन बोटावरती दिला, इथं तीन बोटावरती दिला तरी पण चालेल. तुमच्याकडे जर टेप नसेल तर सांगते मी.
इथं पण तीन बोटावरती, परत इथं पण तीन बोटावरती. फक्त खालून वरती खुणा करत जा, वरून खाली खुणा करत येऊ नका, कारण की वरची हाईट कमी जास्त होऊ शकते, परंतु इथं कमी जास्त होत नाही. इथं बरोबर एवढं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. मग हे माप जे आहे तर ते परफेक्ट राहतं, खालीवर होत नाही. त्यासाठी हे माप जे आहे तर ते खालून घ्यायचं आहे. इथं दोन बोटं घेतले, इथं तीन बोटं, इथं पण तीन बोटं, इथं पण तीन बोटं. इथं आपली स्लीव्ह थोडीफार शिवताना कमी जास्त होऊ शकते, म्हणजे आता इथं दोन बोटं बसत आहेत तर अर्धा इंच वरती जाऊ शकतं, खाली येऊ शकतं, त्यामुळे वरचं काहीच नाही आहे. पण इथून खालून मापं घेतलेली आहेत आपण, त्यामुळं आपले मापं जे आहेत ते बरोबर आले. आता इथं बघा आपल्याला इथं पण मापं घ्यायची आहेत, म्हणजे आता ही एक लाईनमध्ये झालं, आता दुसरे दुसऱ्या पण साईडला मापं घेते मी. तर त्यासाठी इथं बघू शकता तिन्ही तीन बोटं ठेवलेत मी. ह्या सेंटर, आता हा सेंटरचा पॉईंट आहे, तर इथून तीन बोटं ठेवले तर तर इथपर्यंत येत आहे तीन बोटं. तर आपल्याला आता इथं काय करायचं आहे, बरोबर ह्या दोन्हींच्या मध्ये इथं अशी एक खूण करून घ्यायची, परत इथं पण तशीच खूण करायची, म्हणजे ह्या दोन्हींच्या मध्ये करते मी आता. म्हणजे असं खूप लाईनिंगमध्ये पण नाही दिसलं पाहिजे, असं कुठं केलं आहे कुठं ठेवलं आहे असं वाटलं पाहिजे, तर त्यासाठी असं करायचं आहे. त्यानंतर परत इथे एक देऊन घेते, परत इथे एक देते आणि आता परत ह्या दोन्ही पॉईंटच्या मध्ये द्यायचा आहे एक एक हे, तर ह्या दोन्ही पॉईंटच्या इथं अंदाजाने मध्ये द्यायचा आहे आणि हा बरोबर हा इथं द्यायचा आहे, तो हा याच्याबरोबर सरळ आला पाहिजे त्यासाठी. तर इथं बघू शकता याच्याबरोबरच इथं सरळ आलेला आहे आणि इकडं द्यायची गरज नाही, कारण आता इकडं फिटिंगची लाईन येते आपली. आता आपल्याला सेम इकडं पण असंच देऊन घ्यायचे, इथं जसं दिलं ना तसंच इथं. तर इथं बघू शकता इथून आता मी इथं तीन बोटं ठेवले आणि साधारण तीन बोटं कुठपर्यंत, इथपर्यंत. तर याच्या सरळ लाईनने मी इथं एक देणार, त्यानंतर परत याच्या सरळ लाईने ह्याचा इथं देणार, म्हणजे ह्या दोन्हींच्या सेंटरच्या मध्ये, म्हणजे असं थोडं दिसताना पण वे व्यवस्थित वाटलं पाहिजे यासाठी. परत इथं एक, परत इथला अजून इथं एक आणि त्यानंतर परत इथं एक देऊया चला, आणि इथं एक देऊया. हा नाही दिला तरी पण चालेल, पण चला मी दिलेला आहे. आणि आता आपण इथं जेवढे पण पॉईंट दिलेले आहेत ना तर ह्या पॉईंटला आपण बुट्टी वर्क करून घेणार आहेत. आणि इथं ह्या साईडला बघू शकता तुम्ही, ह्या साईडला पण असंच सेम हे जे माप आहे तेच इथं पण टाकायचं आहे. एक तर तुम्ही असं टाकू शकता, इथं दोन बोटं, परत तीन बोटं, दोन बोटं, तीन बोटं, किंवा मग आता हे आपण ऑलरेडी याला खुणा केलेल्याच आहेत ना, तरी असं पण करू शकता. हे बरोबर लगेच बाही याच्यावर घ्यायची. तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं हा सेंटर पॉईंट ह्या सेंटरला मिळालाच पाहिजे, नाही तर मग खुणा वाकड्या तिकडे होऊ शकतात. त्यामुळे इथं हे लक्षात ठेवा, हा सेंटर पॉईंट इथं मिळाला पाहिजे, इथला फिटिंगचा पॉईंट इथं मिळाला पाहिजे आणि इथला फिटिंगचा पॉईंट इथं मिळाला पाहिजे. हे सगळे पॉईंट्स मिळून घ्यायचे आणि इथं पण बघून घ्यायचं की इथला सेंटरचा पॉईंट जो आहे तर तो बरोबर सेंटरवरतीच येतोय का, वरचा पण वरचं सेंटर पण सेंटरला एकदम मिळा मिळालं पाहिजे, जेणेकरून मग आपल्या खुणा ज्या आहेत ना तर त्या व्यवस्थित एकसारख्या होतील, एक कमी जास्त कुठेही होणार नाही.
आता इथं बघू शकता बरोबर झालेलं आहे आपलं. तर इथं थोडंसं दिसतंय कमी, त्यामुळे मग आपण एकदा परत पण इथं करू शकतो असं. इथून इथून मी दोन बोटं घेतले, परत इथून तीन बोटं, सॉरी दोन इथं तीन तीन घेतलेले आहेत आपण तीन बोटं, परत इथं पण तीन बोटं, परत इथं पण तीन बोटं, परत असे पण तीन बोटं याच्यामध्ये इथं बघू शकता हे बरोबर आलेलं आहे. त्यानंतर परत इथं एक पॉईंट, परत इथे एक पॉईंट आणि परत इथे एक पॉईंट. आता परत इथे एक, इथे एक, त्यानंतर परत इथं, इथं, इथं आणि इथं. तर हे पण झालेलं आहे आपलं. आता आता वर्क करायचं सांगते मी तुम्हाला काय काय लागणार आहे आपलं वर्क करायसाठी. तर आता आपण काहींकडे म्हणजे जे आरी वर्क शिकलेलेच नाही आहे तर त्यांना रिंग वगैरे घ्यायला परवडत नाही, तर त्यामुळे मी असंच सांगते तुम्हाला की असं वर्क कसं करायचं बिना रिंगला कापड लावता साध्या सुईनं. तर हे बघू शकता हे असे मणी आहेत. हे तुम्हाला म्हणजे फक्त एवढं बुट्टी वर्क करायसाठीच जर लागत असेल तर तुम्ही दहा रुपयाचे घेऊन आल्या तरी पण चालेल. दहा रुपयाचे साधारणतः असे एवढे मणी भेटतील तुम्हाला. तर एवढ्यामध्ये आपलं दोन्ही स्लीवचं काम होऊन जाऊ शकतं. तर हे मणी आहेत दहा रुपयाचे आणले तरी पण चालेल. हे माझ्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये आहेत. आणि त्यानंतर ही सुई आहे, तर ही सुई गळ्यातलं गाठायला पण यूज होते, तर तुम्ही ती पण हे बघू शकता एकदम पातळ सुई आहे. हातशिलाईच्या सुईनं मणी जात नाहीत, ते इथं गुंततात, हे मणी खूप छोटे असतात त्यामुळं त्यामुळं तुम्ही शक्यतो गळ्यातलं गाठायची सुई घ्या, म्हणजे घरातल्या साहित्यात आपलं वर्क परफेक्ट बनेल. आणि त्यानंतर परत हे मणी आहेत आणि हा मशीनचा थ्रेड आहे. तर मशीनचा थ्रेड तुम्ही एक तर ब्लाऊजच्या मॅचिंग कलरचा घेऊ शकता किंवा मग गोल्डन घेतला तरी पण चालेल. आणि हे जे मणी आहेत ना हे पण तुम्हाला पाच दहा रुपयामध्ये म्हणजे सॉरी हे हे तसं पस्तीस रुपयाला पॅक भेटतो, पाच माळांचा पॅक असतो हा, पस्तीस रुपयाला भेटतो. परंतु तुम्हाला जर कमी क्वांटिटीमध्ये हवं असेल तर तुम्ही तसं घेऊ शकता दुकानदाराकडून. हे चार एम एमचे मोती आहेत. आता मी सुईत धागा ओवून घेते. आता हे बघू शकता हा सुईमध्ये धागा मी ओवून घेतलाय, दोन पदरी धागा घेतलेला आहे. जसं आपण हात शिलाईला वगैरे घेतो की एक पदर ओवून घ्यायचा आणि खाली अशी दोन याला गाठ मारून घ्यायची, तर दोन पदरी धागा घेतलाय. आता इथं मी तुम्हाला वर्क करून दाखवते. तर हे बघा हा पॉईंट आहे, याच्यावरती खालून सुईवरती घा घेतली, त्यानंतर लगेच हा मणी टाकून घेतला मी. आणि तुम्हाला जर प्रत्येकच वेळेस असं खाली सुई टाकून परत वरती नसेल घ्यायची तर तुम्ही इथं काय करायचं, तर हे बघू शकता हे असं इथं थोडंसं गुंतवायचं फक्त कापडामध्ये आणि लगेच हे असं वरती केलं तरी पण चांगलं पॅक बसतं मणी. किंवा मग तुम्ही असं प्रत्येक वेळेस सुई खाली टाकू शकता आणि मग ते वरती काढू शकता, परंतु त्याने खूप असं कापड गुंतल्यासारखं होतं, म्हणजे खूप जास्त वेळ लागतो आणि धागा पण जास्त गुंततो.
तर त्यामुळं तर इथं बघू शकता परत याच्या जवळून सुई काढली मी वरती आणि आता आपल्याला शुगर बीट्स भरून घ्यायचे. तुमच्याकडे कमी क्वांटिटीमध्ये असतील तर तुम्ही अशा हातावर घेऊन असं एक एक पण भरू शकता. हे असं पण मी माझ्याकडे होते त्यामुळे अशी सुई घातली तरी पण ते येतात. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं हे असं राऊंड करून बघायचं आहे की याला किती मणी लागतात. तर ते तर इथं बघू शकता आता हे एवढे मणी याला पूर्ण होत आहेत. तर इथं तुम्ही मोजून घ्यायचे हे मणी की इथं आपल्याला मणी किती लागलेले आहेत ते. तर इथं तीन, साधारणतः मला इथं दहा मणी लागले आहेत. म्हणजे एकदा हे केलं ना परत मग प्रत्येक वेळेस लावून बघायची गरज पडत नाही. तर हे बघू शकता इथं दहा मणी मला इथं लागलेले आहेत. तुम्ही आधी इथं राऊंडला किती मणी लागतात ना तर ते मोजून पाहायचे की आपल्या इथं किती मणी लागणार आहे. तर हे बघू शकता दहा मण्यामध्ये पूर्ण राऊंड जो आहे ना तर तो व्यवस्थितरित्या असा इथं झालेला आहे. आता इथं मी काय करते, इथं सुई खालून काढायची, खाली पण टाकू शकता किंवा डायरेक्ट इथं आता मी इथं खालून घातली आणि लगेच परत इथून काढली बाहेर. प्रत्येक वेळेस खाली काढून घ्यायची म्हटलं ना मग खूप गुंता होतो, त्यामुळं मी असं केलं आहे. तर त्यानंतर परत इथून घेतली इकडं, आता परत इथून खाली टाकली आहे. तुम्हाला जर नसेल जमत तुम्ही अशी खाली पण टाकू शकता. आणि हे बघू शकता आपली एक बुट्टी तयार झाली. आता मी तुम्हाला इथं दुसरी करून दाखवते आणि सेम याच प्रकारे मग सगळ्या करून घ्यायच्या. तर ही बघा इथे एक तयार झाली आपली बरोबर. तर आता इथं दुसरी बनवते मी. तर इथं इथं बघा आता परत एक मोठा मणी टाकलाय, परत त्याच्यात आता खालून वरती इथं हे घेतलं. आता इथं बरोबर दहा मणी घ्यायचेत आपल्याला मोजून. म्हणजे आता इथं हे बघू शकता इथं मी दहा मणी भरलेले आहेत.
तर आता इथं दहा मणी टाकलेत मी आणि आता त्यानंतर बरोबर इथं लगेच आपल्याला इथं खाली सुई टाकून द्यायची आहे. बरोबर ह्या इथून जिथून सुई काढली होती तिथंच टाकून द्यायची, म्हणजे बरोबर राऊंड बसला जातो. तर तुम्ही असं पण करू शकता, तशी जर सुई नसेल तुम्हाला काढायची तर. आणि त्यानंतर हे असं हाताने धरायचं, इथून सुई परत व-, खालून वरती काढली, लगेच त्याच्या शेजारी इथून परत खाली टाकून द्यायची. तर परत मी इथून काढली, म्हणजे असं तीन वेळेस तरी तुम्हाला इकून तिकून पॅक करून घ्यायचं त्याला, म्हणजे जेणेकरून ते असं परत त्याच्यावरती चढत नाही त्यासाठी. आणि हे आपलं इथं तयार झालं आहे असं बुट्टी वगैरे परफेक्ट बनवून. आणि आता पूर्ण स्लीव्जला जे आहे ना तर ते अशाच प्रकारे करून घ्यायचं. तुमच्याकडे रिंग असेल तर तुम्ही रिंगला लावून पण करू शकता. तर चला मग मी करून घेते सगळं आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे बघू शकता आपलं पूर्ण झालेलं आहे आणि साध्या सुईनं म्हणजे मी हातानं बनवलेलं आहे. आणि आता ही साईड जी राहिली ना तर ही मी रिंगला लावून बनवणार आहे, कारण की रिंगला लावल्यानंतर फास्ट उरकतं. आणि मी हे तुम्हाला दाखवायसाठी हे पूर्ण सगळं आपल्या जसं तुम्हाला दाखवले होते मी इथे एक दोन करून ना, तर ते सेम सेम त्याच प्रकारे मी इथं हे हातानं करून घेतले आणि एक साईड आता मी रिंगला लावून करते. तर मी तुम्हाला दोन्ही पण परत एकदा दाखवते झाल्यानंतर की काही फरक वाटतोय का.